शामादादा कोलाम यांच्या पुण्यतिथीनिमित्त शामादादा कोलाम ब्रिगेडचे शिंदे सरकारकडे निवेदन. केळापूर शामादादा कोलाम यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध संघटनेच्या निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले असताना शामादादा कोलाम ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षा सौ इंदिरा बोंदरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केळापूर तहसील कार्यालयामार्फत निवेदन सादर करून शामादादा कोलाम यांच्या नावाने आदिवासी कोलाम समाज भूषण महाराष्ट्र शासन पुरस्कार घोषित करण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. सादर केलेल्या निवेदनात नमूद आहे की शामादादा कोलाम यांनी स्वतंत्रपूर्व काळात अन्यायाच्या विरोधात लढा दिला असून तत्कालीन कार्यकाळात अनुसूचित जातींपैकी कोलाम जातीतील लढाऊ नेतृत्व म्हणून समाजहिताचे कार्य केले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांच्या नावाने आदिवासी कोलाम समाज भूषण पुरस्कार घोषित करून द्यावा अशी मागणी सहित आदिवासी समाजाच्या कब्जात असलेल्या जमिनी संरक्षणाकरिता शामादादा कोलाम आदिवासी भूमी हक्क आयोग स्थापन करण्यात यावे अशा विविध मागण्या शामादादा कोलाम ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सौ इंदिरा बोंद्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. शामादादा कोलाम यांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन समाजहिताचे कार्य करणे हीच आदरांजली अर्पण होईल असे मत इंदिरा बोंद्रे यांनी व्यक्त केले आहे. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी रामेश्वर पुद्दरवार, पुसद.
मी इंदिरा विलास बोंद्रे. आज शामादादा कोलाम पुण्यतिथी आहे. यांची 25वी पुण्यतिथी आहे. त्यामुळे समाजातील विविध विविध संघटनेतील यांनी निरनिराळे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यापैकी मी सौ इंदिरा विलास बोंद्रे, प्रदेशाध्यक्ष शामादादा कोलाम ब्रिगेड पुण्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन पाठवलेले आहे असून शामादादा कोलाम आदिवासी समाज भूषण महाराष्ट्र शासन पुरस्कार घोषित करण्यात यावी असे मागणी करून शामादादा कोलाम अभिवादन करतो.